Audio Jungle.
देताना एखादा प्रशासकीय अधिकारी येतो त्याची आहे, पण काही अधिकारी मनात इतकं सुंदर घर निर्माण करतात की त्यांना निरोप देताना सुद्धा अंतःकरण जड व्हावं. सुरुवात करत असताना शासन प्रशासनातला जगातला सर्वोच्च आदर छत्रपती पदाचा वापर सर्वसामान्य लोकांसाठी कसा करावा हे
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. फाउंडेशनच्या वतीने आज या दिनानिमित्त सरांना प्रशासकीय रत्न पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येतो आहे. ओझोन फाउंडेशनच्या वतीने ओझोन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीप काळे सर यांना विनंती करतोय. सन्माननीय मिलिंदजी शिराढोणकर साहेब, आपणासही विनंती आहे की आपण समोर येऊन सन्मान करावा. हा सत्कार आणि हा सन्मान संपूर्ण नांदेड जिल्हा आहे, त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींचा.
शिवाजी महाराज, मराठ्यांचे आमचे दैवत अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी माननीय अभिजित राऊत साहेब, तत्कालीन जिल्हाध्यक्ष नांदेड, जिल्हाधिकारी नांदेड यांचा निरोप समारंभ आयोजित केला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आता आपले येणारे नवीन जिल्हाधिकारी साहेब राहुलजी कर्डिले साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून एस पी साहेब अविनाश कुमार सर, आयुक्त महेशजी डोईफोडे आणि ज्यांचा आज भव्य सत्कार नांदेडकरांच्या वतीनं आम्ही आयोजित केला असे अभिजितजी राऊत सर, त्यांच्या सौभाग्यवती अनुराधाताई आणि विशेष म्हणजे वडिलाच्या देखत मुलाचा सत्कार होणं हे एक लई मोठं पुण्य असते साहेब, आणि त्या पुण्यामध्ये नांदेडकर सहभागी झाले हे आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण साहेब, तुमची आमची पहिल्यांदा भेट झाली मराठा आंदोलनात. आम्ही हे सर्व चळवळीत काम करणारे साहेब. आम्हाला कसं आहे, वन साईड प्रेम जमत नाही साहेब. दोन्ही साईड प्रेम राहिलं की आम्ही किती प्रेम करतो त्याच्याबद्दल काही विषयच नाही साहेब.
अध्यक्ष माननीय कर्डिले सर, नांदेड जिल्हाधिकारी, त्याचबरोबर एस पी अविनाश कुमार सर, आयुक्त असलेले नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे डोईफोडे सर व ज्यांचा या ठिकाणी निरोप समारंभ आहे ते आमचे मार्गदर्शक अभिजित राऊत सर, अनुराधा राऊत मॅडम, त्याचबरोबर त्यांचे राऊत सरांचे आई वडील.
सरांबद्दल अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी मांडलेलं आहे. लहरों को साहिल की दरकार नहीं होती, हौसला बुलंद हो तो कोई दीवार नहीं होती. जलते हुए चिराग ने आंधियों से ये कहा, उजाला देने वाले की कभी हार नहीं होती. जो इतरांच्या सुखासाठी झटतो तो आपोआपच सुखी होतो, असे आमचे अभिजित राऊत सर आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या मनामध्ये अनेक विषय आहेत राऊत सरांबद्दल बोलायचे. त्याच पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातील चौतीस लाख लोकांच्या हृदयात स्थान मिळवलेल्या अधिकाऱ्यांना निरोप देताना जिथं हमखास न्याय मिळतो अशी हक्काची जागा म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय झालं होतं. हे आम्हा सर्व जनसामान्यामध्ये आम्ही जे जाऊन वेळोवेळी लोकांचे काम साहेबाकडे घेऊन जात होतो ते म्हणजे एक हक्काचं घर आमचं ते जिल्हाधिकारी कार्यालय झालं होतं. अशा पद्धतीची जिल्हाधिकारी साहेबांची एक ओळख या नांदेडमध्ये निर्माण झाली होती. त्याचबरोबर त्यांचा जो साधेपणा आहे आज.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर. आम्ही नांदेडकरच्या वतीनं जो काही अभिजित राऊत सरांचा जो काही निरोप समारंभाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाधिकारी साहेब, आपली आता दशरथ पाटलांना प्रास्ताविकात सांगितलं तसं एक दीड वर्षापूर्वी जरांगे पाटलाच्या आंदोलनानिमित्त आम्ही सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील त्यांनी मार्गदर्शन करून जे जे आंदोलन आम्ही केलं त्याच्यामुळे आपल्या जवळ यायचं आम्हाला भाग्य लाभलं. आपण नांदेड जिल्ह्यात केलेल्या कार्याचा गौरव झाला पाहिजे ह्या हेतून हा गौरव सोहळा या ठिकाणी आम्ही एक ठेवण्याचा हा मानस होता आमच्या सर्व नांदेडकरांच्या वतीनं, त्या तो या ठिकाणी होत आहे. त्याचा आम्हाला खूप आनंद या ठिकाणी होत आहे. आपण सर असं म्हणजे आम्हाला जे काही दीड दोन वर्षामध्ये आपल्यासोबत जे काही का आम्ही जे काही काम केलेलं आहे, जे काही मिटिंग असतील, शांतता कमिटीच्या मिटिंग असतील, त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही तुमच्या संपर्कात आलो आम्हाला असं कधीही वाटलं नाही की एखाद्या कलेक्टर सोबत आम्ही त्या ठिकाणी बैठक होत आहे, एखाद्या मित्रासोबत जशी काही बैठक घेऊन आपण वेळोवेळी जे काही सांगितलेलं आहे ते काम या ठिकाणी केलेलं आहे. मी या आणि वेळेचं आपण एवढं हे ठेवता म्हणजे टाइमवर आपण कुठल्याही कार्यक्रमाचं टाइम दिला त्या वेळेवर आवर्जून आपण उपस्थित राहता. त्याचाच एक भाग आहे. गेल्या वर्षी मराठा सेवा संघ आयोजित शिवजन्मोत्सव समितीला आपण उद्घाटक होता. आम्ही पत्रिकेवर दहाचा टायमिंग दिला होता, दहा वाजता या मोठ्याचा आला होता. आणि
आणि समोरील कुटुंबीय, कारण आपण सगळे शेवटी कुटुंब म्हणूनच मला अडीच वर्ष सांभाळून घेतलेलं आहे, त्यामुळे हे म्हणणं मला वाटतं निश्चितपणे इथं थोडंसं उचित राहील. अडीच वर्षांपूर्वी जेव्हा बदली झाली तेव्हा खरं तर म्हणजे एक चांगली संधी होती, कारण याच्यापूर्वी मी नंदुरबारला होतो, पहिली पोस्टिंग होती एस डी एम म्हणून, त्यानंतर सांगलीला होतो ती सीओ म्हणून पहिली पोस्टिंग होती, जळगावला होतो कलेक्टर म्हणून पहिली पोस्टिंग होती. पहिल्यांदा असं झालं की रिपीट पोस्टिंग मिळाली, म्हणजे कलेक्टरशिपचा दुसरा टर्म, त्यामुळे एक फायदा असतो. आता जो कर्डिले साहेबांना मिळेल की बऱ्याचशा बेसिक गोष्टी माहीत असतात, सुरुवात थेट कामाला करता येतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जिल्हा सुद्धा असा मिळाला की जिथं शासकीय अधिकारी हे काहीतरी कुठून तरी ब्रिटिशांचे लादलेले आहेत किंवा निजामाचे एजंट आहेत असं मानलं जात नाही, तर हे आपल्यासाठी कोणतरी काहीतरी करताय. आणि म्हणजे एक मी आता कर्डिले साहेबांना ते सांगत होतो की हा असा जिल्हा आहे की इथं तुम्हाला रोज जुन्या जिल्हाधिकाऱ्यांचे, जुन्या एसपींचे, जुन्या आयुक्तांचे नाव ऐकायला मिळतील, कारण लोक तेवढं लक्ष आणि सकारात्मक गोष्टींसाठी लोक तेवढं लक्षात ठेवतात. म्हणजे अगदी मी उदाहरण सांगायचं, स्वाधीन क्षत्रिय सर जेव्हा माझा ज्या वर्षी जन्म झाला त्या वर्षी नांदेडला जिल्हाधिकारी होते, अजूनही त्यांचं नाव निघतं की त्यांच्या काळात हे झालं ते झालं, आणि ते सुद्धा तेवढ्याच आवडीनं फोन करतात आणि विचारत असतात की नांदेडमध्ये काय चाललंय, यायचं आहे, नियोजन करतोय वगैरे असं. इतरही अधिकारी नजीकच्या काळातले आपण नेहमी बघतो की त्यांचं रोज नाव निघतं, असे का अनेक चांगले अधिकारी होऊन गेले. तर एवढं हे जे अफेक्शन आहे, एवढं स्नेह आहे, एवढा एक ऋणानुबंध आहे, तो जपणारा जिल्हा म्हणून एक नांदेड प्रसिद्ध आहे महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये. आणि एक साधारणतः दोन अडीच तीन वर्षांचा स्टेबल इथं टाइम मिळतो आपल्याकडे. सहसा म्हणजे मागच्या पंचवीस वर्षात फक्त दहा जिल्हाधिकारी झाले, म्हणजे अडीच वर्ष ॲव्हरेज हा सगळ्यांचा आहे. इतर ठिकाणी जर बघितलं तर पंचवीस वर्षात काही ठिकाणी पंचवीसच्या पुढे आकडा गेलेला असेल. अशा पद्धतीचा एक चांगला प्रशासकीय दृष्ट्या एक नावाजलेला जिल्हा आहे. विभागीय हेडक्वार्टर आता आज जरी नसेल तरी भविष्यात निश्चितपणे होईल अशा प्रकारचा जिल्हा आहे. I G headquarter आहे आपल्या इथं, युनिव्हर्सिटी आहे. तर या अशा ठिकाणी काम करायला मिळणं हे एक स्वतःमध्येच एक खूप मोठी ऍक्च्युली एक सन्मानाची बाब असते. आणि ती जी लिस्ट आहे स्वाधीन क्षत्रिय सरांपासनं श्रीकर परदेशी सरांपर्यंत सगळी नावं आहेत, त्याच्या खाली आपलं नाव आहे हे सुद्धा एक अधिकारी म्हणून खूप मला वाटतं मानाची गोष्ट असते. तो एक बहुमान इथं निश्चितपणे मिळालेला आहे. आणि ज्यावेळेस जॉईन होतो तेव्हाच माहित असते की एक्सपायरी डेट कुठल्या ऑफिसर सोबत घेऊनच आलेला असतो की आपली बदली होणार आहे. आणि साधारणतः एक निवडणुका झाल्यावरती म्हणजे विधानसभेची निवडणूक झाल्यावरती, कारण आता काय आहे की बरेचसे अधिकारी वेटिंगमध्ये ज्यांना कलेक्टरशिप अजून मिळाली नाही आणि ते पण थोडंसं असतं की सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे, त्यामुळे मग साधारण ज्यांचे दोन वर्ष झाले त्यांच्या बदला दोन तीन महिन्यात होतील असा सगळ्यांना आम्हाला निरोप आला. त्या अनुषंगानं मग मी रिक्वेस्ट केली की साधारण मार्च पर्यंत होऊन जाईल, म्हणजे आपली एक तर क्रीडा स्पर्धा पण होऊन जातील आणि हातातले काही प्रोजेक्ट पूर्ण होतील. परंतु मग पुढच्या पोस्टिंगची अवेलेबिलिटी बघता थोडंसं अगोदर बदली झाली तर हरकत नाही. आता ते एक दीड महिना मागं पुढे तेवढं चालतच असतं. आणि त्यावेळेस मग सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की ही जी महसूल स्पर्धा, आपली क्रीडा स्पर्धा राज्यस्तरीय आहे, मग याचं कसं होणार. मात्र जसं मला कळलं की पुढचा व्यक्ती राहुल कर्डिले आहेत, त्यावेळेस मी म्हटलं की आता मला काही चिंता नाही, <laughs> अतिशय एबल हँड्समध्ये ही स्पर्धा जाईल. आणि कदाचित दुसरं कोणी असतं तर मला जर एक्सटेन्शन मिळालं असतं किंवा मग काहीतरी विभागीय आयुक्तांनी विशेष जबाबदारी दिली असती, परंतु थँकफुली ती जबाबदारी घेण्याची आवश्यकता पडली नाही आणि कर्डिले साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे तो पुढचा कार्यक्रम आहे तो लागू केला. कारण शेवटी प्रशासन किंवा विशेषतः अधिकाऱ्यांच्या बदल्या हा कसा असतो की हॉकी सारखा खेळ आहे, तुम्ही प्रत्येक गोल स्वतः मारू शकत नाही, टीम वर्क असतं, तुम्हाला कधीतरी पास द्यावा लागतो योग्य ठिकाणी असलेल्या खेळाडूकडे आणि मग तो गोल करतो. तर तसाच हा आता मी पास दिलेला आहे असं मी समजतो आणि पुढे निश्चितपणे खूप गोल यामध्ये आपले पुढच्या जिल्हाधिकारी आपण तयार करून टाकला आज <laughs> त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली. तर निश्चितपणे जेव्हा केव्हा असं होईल तर बघू, त्यावेळेस जर आला योग तर पुन्हा कदाचित आपली सेवा करण्याचा योग मिळेल. आणि नांदेडचा तसे एक इतिहास आहे की इथं एकदा आल्यावरती पुन्हा पोस्टिंग होतेच. आता अविनाश कुमार साहेबांनी तर लगोलग घेतली, उमाप साहेब परत आले ते गॅप देऊन, गुरव साहेब परत आले, तर तसं एक थोडंसं बघूया काय जर योग आले तर निश्चितपणे मला सुद्धा आवडेल. सोबतच कोणतरी म्हटलं की ते वडजे पाटील बोलले वाटतं की कार्यशाळा वगैरे, तर आता ते खरं माझ्या मनातलं बोलून दाखवलं. मी नेहमी माझ्या घरच्यांना म्हणायचो की मसुरी अकॅडमी किंवा यशदा आपली महाराष्ट्राची अकॅडमी, दोन पैकी एका ठिकाणी जाणार, मला आवडतं ते अकॅडमिक्स मध्ये. त्यामुळे निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा सोबत राहतीलच. आणि संभाजीनगर तसं फार दूर नाही, आपलं सगळ्यांचं येणं जाणं असतं. आले की मला फक्त कॉल करा, काय जर त्या ऑफिसमध्ये व्हिजिटर वगैरे जास्त अलाउड नसतात, त्याच्यामुळे आधी कॉल करा <laughs> म्हणजे आपली वेळ सोयीस्कर होईल. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. नांदेडकडनं खूप मागच्या अडीच वर्षात मिळालेलं आहे, खूप प्रेम मिळालं, स्नेह मिळालं, त्यामुळे असंख्य ऋण आणि ऋणानुबंध दोन्ही या नांदेडच्या जनतेप्रती मी आज व्यक्त करतो. प्रातिनिधिक स्वरूपात अतिशय छान आणि कौटुंबिक प्रकारचा हा कार्यक्रम झाला. मी एकच विनंती केली होती आयोजकांना की अनौपचारिक ठेवा, फार औपचारिक ठेवू नका, आणि त्या पद्धतीनंच आपण बरोबर ते दोन गोष्टींचा मेळ लावून हा कार्यक्रम करून घेतला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी आहे आणि आयुष्यभर आपला ऋणी राहील. धन्यवाद.
आज जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांना निरोप समारंभ देण्यात आला, काय सांगाल त्याबद्दल?
या ठिकाणी गेले दोन अडीच वर्ष अभिजित राऊत सर यांनी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार या नांदेड जिल्ह्याचा त्यांनी सांभाळला. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांचा जे कार्यकाळ होता तो नांदेडमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यकाळ त्यांनी केला. त्यांच्याकडे कोणताही व्यक्ती, कोणताही माणूस जर कोणतं निवेदन घेऊन गेलं तर ते लगेच त्याचं फॉलोअप घेत असेल. त्याच्या खालचे अधिकारी जे आहेत त्यांच्याशी लगेच चर्चा करून त्यांचा मार्ग जो आहे तो लगेच त्या ठिक जा जागेवर जागेवरच त्याचा त्याला मार्ग काढत असत. अशा पद्धतीचे ते अधिकारी होते. कोणत्याही पद्धतीचा त्यांच्यामध्ये अहमगंड नव्हता. ते असं मनमोकळ्या पद्धतीनं ते काम करायचे आणि छोटा माणूस मोठा माणूस अशा पद्धतीचं काही नव्हतं की डायरेक्ट संवाद व्हायचा जनमानसा जनसामान्याचा. त्याच्यामुळं ते पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये एक आवडते जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी राहून गेले. याआधी कधी अशा पद्धतीचे अधिकारी नांदेडमध्ये आले नाहीत आणि इथून पुढे येतील का नाही हाही एक विषय आहे. त्यामुळं आम्ही नांदेडकर मित्र म्हण आम्ही नांदेडकर ह्या आशयाखाली या ठिकाणी नांदेडमध्ये त्यांचा कार्यकर्तृत्वाचा गौरव समारंभ या ठिकाणी नांदेडमध्ये घेतला होता आणि त्यामध्ये अनेक काही गोष्टी शिकायला भेटल्या, अनेकांचे मनोगत झाली, त्यामधूनही अनेक गोष्टी शिकायला भेट भेटल्या. अशा पद्धतीचा त्यांचा कार्यकाळ होता आणि अशाच पद्धतीने आम्ही नांदेडकर या आशयाखाली आम्ही वेगवेगळे कार्यक्रम इथून पुढे घेत राहणार आहोत.
काय सांगाल सर, आज निरोप समारंभ होता जिल्हाधिकारी राऊत साहेबांचा, काय सांगाल त्यावर?
आज या ठिकाणी माननीय आपल्या जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत सर यांचा या ठिकाणी निरोप समारंभ आणि त्यांचा गौरव सोहळा या ठिकाणी घेण्यात आला होता. या ठिकाणी आम्ही नांदेडकर या नावाखाली आम्ही सर्व सामाजिक संघटना असतील, राजकीय मंडळी असतील, व्यापारी असतील, शिक शिक्षण क्षेत्रातले लोक असतील, महसूल क्षेत्रातले लोक असतील, सर्व जे विविध म्हणजे ज्याच्या ज्याच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना बोलून या ठिकाणी आम्ही साहेबाचा गौरव करण्याचा या ठिकाणी मानस केला होता, ते या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला आता आपल्या जिल्ह्याला लावले लाभलेले नवीन जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले सर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेऊन त्यांचासुद्धा या ठिकाणी आम्ही या नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारीचा पदभार घेतल्याच्यानंतर त्यांचाही गौरव या ठिकाणी केलेला आहे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब ते पण या अविनाश कुमार सर हे पण या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपल्या नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर डो डोईफोडे सर हे पण या कार्यक्रमाला उपस्थित होते. राऊत सरांच्या चे आईवडील या प्रोग्रामला उपस्थित होते. राऊत सरांच्या मिसेस अनुराधा मॅडमसुद्धा या प्रोग्रामला उपस्थित होत्या. सर्व पत्रकार बांधवसुद्धा या सोहळ्याला उपस्थित होते. मी या आम्ही नांदेडकरच्या वतीनं साहेबांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि लवकर साहेबांनी नांदेडला परत विभागीय आयुक्त म्हणून यावं एवढे आम्ही सदिच्छासुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
विशेष अभिजित राऊत सर अ, सरांबद्दल मी या स्टेजवर याच इथून बोललो होतो की माझा आणि सरांचा प्रवास कसा राहिला की दीड वर्ष जवळपास आम्ही केवळ आणि केवळ व्हॉट्सअपवर बोलत होतो, कधी प्रेझेंटली भेटलो नाही. पण सरांचा जो रिस्पॉन्स भेटायचा आणि आमची ओळख झाली आणि ह्या इलेक्शनच्या टाइमला तिथे भेटलो आणि तिथून आमची बोलायची सुरुवात झाली. आणि अ, किल्लेदार म्हणून पण मी किल्ल्याचं काम पाहू लागलो, त्यावेळेस पण संबंध आले आणि वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये संबंध येऊ लागले आणि सम- सरांसोबत बोलणं होऊ लागलं. जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन हा थोडासा अनुभव सरांनाच केवळ व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी सांगितला होता आणि तिथूनच माझी ओळख झाली साहेबांची. सरांबद्दल एवढं अं, म्हणजे आता कुठे कुठे बोलू बोलत होतो सर आपल्याला, मी तुम्हाला मेसेजही केला आणि ज्या दिवशी सरांचा बदलीचा मेसेज आला तर माहिती नाही, मी पत्रकार जरी असेल आणि अं, राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून जरी काम करत असेल तर डोळे भरले साहेब माझे. म्हणजे तुमची बदलीची ऑर्डर पाहिली आणि माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. मी नंदगिरी किल्ल्यावर होतो, गुरव साहेब स्टेजवर बोलत होते, अप्पर पोलीस अधीक्षक, आणि मी बदली पाहिली आणि अक्षरशः इतकं वाईट वाटलं मला की अरे आता तर कुठे सरांशी माझा संबंध येत होता आणि मी बोलून बोलत होतो, सरांना काही विषय मांडत होतो. आणि सर, सर खरोखरच तुम्ही इतके चा- चांगले कलेक्टर, कारण की मला मला माझा मी तुमच्यावर इम्प्रेस झालो आणि ट्रिगर कुठून झालो तर जळगावचा माझा एक मित्र आहे, त्याचं नाव मयूर मयूर भांडिया आहे आणि मी उत्तराखंडला ड्युटीला होतो. तर त्यांनी सांगितलं की अरे बहुत अच्छे कलेक्टर है, बहुत अच्छा उनका काम है, जळगाव में बहुत अच्छा उनका ये रहा. सरांचा नंबर पण नव्हता माझ्याकडे, फक्त कलेक्टर म्हणून रुजू झाले ही हा निरोप आला होता उत्तराखंडला मला. मग मी नांदेडच्या रिसोर्सवर सरांचा नंबर काढला आणि तिथूनच मी व्हॉट्सअपवर सरांना बोलू लागलो होतो. तर असा काही माझा प्रवास राहिला. अं, खरोखरच आई बाबा तुम्हालाही सांगतो की असे जिल्हाधिकारी अं, नांदेडला भेटले की एखादा पत्रकार, शेवटी पत्रकार जरी असेल तरी तो माणूसच असतो, तर माझ्या डोळ्यावर डोळे भरले. सर, सर तुमची बदली झाली, अक्षरशः मनाला खूप वाईट वाटलं. आणि जसं अं, दशरथ अं, दशरथजी कपाटे साहेब माझे जुने मित्र आहेत, संकेत पाटील साहेब, अं, का- स- पंजाबरावजी साहेब यांचा माझा जुना जुना संपर्क आहे, माझा जु जुनं म- हे नातं राहिलेलं आहे आणि ह्यांनी लोकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. एवढंच व्यक्त करावं वाटत होतं की साहेबांनी पुन्हा आता साहेबांनी जे बोललं तर आम्ही इच्छा आमची इच्छा हीच आहे की खरोखरच साहेब की पुन्हा तुम्ही नांदेडकरांवर तुमचं जे हे प्रेम भेटलेलं आहे पुन्हा हे नांदेडकरांना भेटावं ही इच्छा व्यक्त करतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.